अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये पोलीस चौकीवर दगडफेक करून पसार झालेल्या दोन संशयितांना गुन्हा शाखा युनिट 2च्या पथकानं अवघ्या 12 तासात बेड्या ठोकल्या आहेत. CCTV footage आणि गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी हा यशस्वी कारवाई ही केली असून अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये मोपेडवरून आलेल्या दोन अज्ञात इसमांनी पोलीस चौकीवर दगडफेक केली. या प्रकरणी भारतीय न्यायसंहिता 2023च्या कलम 110, 352(4), 3, 5 या अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. घटनेचं गांभीर्य ओळखून पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी गुन्हा शाखेला तपासाचे आदेश दिले होते. गुन्हा शाखा युनिट 2च्या पथकानं घटनास्थळावरील CCTV फुटेजची बारकाईनं पाहणी केली. तपासादरम्यान पोलिसांनी 8 ते 10 किलोमीटर परिसरामधील CCTV कॅमेरे तपासले. या दरम्यान पोलीस अंमलदार महेश खांडबहाले आणि तेजस मती यांना बातमीदारांकडून माहिती मिळाली की संशयित आरोपी पाथर्डी फाटा ते अंबडगाव परिसरात मोपेडवर फिरत आहे. मिळालेल्या माहितीनुसार सिडको हॉस्पिटलच्या पुढच्या रस्त्याला कडेला सापळा रचून पोलिसांनी शमसुद्दीन नसरुल्ला शहा, संतोष मनीराम सरोज या दोन संशयितांना ताब्यात घेतले. त्यांची अधिक चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. पोलिसांनी आरोपीकडून गुन्ह्यात वापरलेली 60,000 रुपये किमतीची होंडा ॲक्टिवा मोपेड क्रमांक MH 15 HP 2193 ही जप्त केली असून पुढील कारवाईसाठी आरोपींना मुद्देमालासह MIDC Chunchale police ठाण्याच्या स्वाधीन करण्यात आले. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी अधिकारी हेमंत तोडकर आणि त्यांच्या पथकानं केली आहे. वेद न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, अंबड.